नमस्कार, मी आपली सर्वांची आवडती मिसेस मानसी परेश देशमुख आपलं सगळ्यांचं सहर्ष स्वागत करत आहे मानसीज कुकिंग स्टोरीजमध्ये. आता मी बरेचसे मोदकांचे व्हिडिओ आपल्याकडे अपलोड केले आणि ते अपलोड केल्यानंतर खूप जणांचे प्रश्न असतात. कोणी म्हणतं की पीठ कसं बनवायचं दाखवा, तांदूळ कोणते वापरले दाखवा, तुम्ही भांडी कोणती यूज करता ती दाखवा. तर आज हा खास व्हिडिओ मी तुमच्यासाठी सर्व मी जे काही वापरते ते दाखवणार आहे. आज कोणत्याही प्रकारचा मोदक दाखवणार नाही, मोदकासाठी आपण उद्या पुन्हा भेटूया. तर आज पहिले मी कोणते तांदूळ वापरते, किती प्रमाण वापरते ते तुम्हाला मी ग्लासमध्ये आणि किलोमध्ये दोन्ही प्रकारे सांगेन. तर तुम्ही नीट ते मला असं वाटतं या तर तुम्ही व्हिडिओ सेव्ह करून ठेवा किंवा तसाही आपल्या यूट्यूब चॅनलला जेव्हाही तुम्ही आपल्या या व्हिडिओचा ट्युटर नंबर असेल, ट्युटोरियल नंबर असेल आठ, कारण सात आत्तापर्यंत व्हिडिओ झालेले आहेत. तर Modak Tutorial आठ हे लक्षात ठेवा आणि त्याच्यात तुम्हाला सगळे प्रमाण वगैरे मिळतील. तर आता आपण कालचीच मला एक गंमत वाटली, मी एक कुकरमध्ये उकड काढली होती आणि त्याविषयी मी माहिती दिली आणि खरंच ते मोदक खूप सुंदर झाले. तर ते मी दुधामध्ये केले होते. आता ज्या आपण बिझनेस करतो तर आपल्याला दुधात एवढे सगळं पीठ भिजवून देणं शक्य होणार नाही. तर मी जो उद्याचा व्हिडिओ बनवीन तो पाण्यासोबत असेल, पण कुकरमध्येच. तर आपण तो व्हिडिओ नक्की बघा. गंमत अशी झाली की मी तो व्हिडिओ दाखवल्यानंतर एक लेडीज होती, मला आता त्यांचं नाव नाही माहिती, पण त्या अमराठी होत्या आणि त्यांनी काहीतरी कमेंट्स पास केली की काय टाइम टाइमपास काहीतरी असं काहीतरी त्यांनी हे केलं की, तर मला बोलावं लागलं नाही. माझे व्ह्युअर्स एवढे फॅन फॉलोअर माझा चांगला आहे की माझ्या आधी त्यांनीच उत्तरं दिली. म्हणजे एका ताईंनी त्यांना म्हटलं की तुम्ही काही करत नसाल किंवा हे करून बघाल तर तुम्हाला कळेल. आज मी तुम्हाला सांगते की तीन मिनिटाचा व्हिडिओ बनवायला मला कमीत कमी सात ते आठ तास घालावे लागतात त्याच्यामध्ये, कारण की सगळं शूट करायचं, मध्ये माझ्या ऑर्डर कंप्लीट झाल्या की मग ते एडिटिंग करायचं, एडिटिंग झाल्यानंतर त्याला म्युझिक टाकायचं, त्याच्यानंतर व्हॉइस ओव्हर करायचा. बर बरं रात्री उशिरा व्हॉइस ओव्हर करावा लागतो, कारण आजूबाजूचं मी माझं घर जे आहे ते रस्त्याला लागून आहे, तर खूप गाड्यांचा आवाज येत असतो. तर मला रात्री एक नंतरच व्हॉइस ओव्हर करायला मिळतो किंवा पहाटे लवकर उठून. आत्ताही मी तुमच्याशी बोलताना सगळ्या खिडक्या दारा बंद केलंय तेव्हा तो व्यवस्थित म्हणजे तरी तुम्हाला गाड्यांचा आवाज येईलच, कितीही माईक लावा नाही तर काहीही करा, याला मी आळा घालू शकत नाही.
तर असा मला सात ते आठ तास खर्च होतात. आणि मग एवढे सगळे व्हिडिओ केल्यानंतर तुम्हाला जे काय फायनल प्रोडक्ट मिळतं त्यावर जर तुम्ही असे कमेंट्स जर मिळाले तर मग आमचं कुठेतरी मनोबल खच्चीकरण होतं. पण काही त्या ताईंसारखे असतात की ज्यांनी त्यांना उत्तर दिलं, मी काही न बोलता त्यांनी उत्तर देऊन टाकलं, त्यावेळेला खरंच मी त्यांचे आभार मानते की खूप चांगले पण मेसेजेस येतात. आता काही लोक तुमचे नखच वाढलेत, तुमच्या अंगठ्याच, पण मी चोवीस तास बारा महिने माझ्या हातात अंगठ्या असतात आणि मी खूप काळजी घेते. मी स्वच्छता असते माझी, मी हात दहा वेळा धुवत असते. आणि तुम्ही बघाल तर मी मोदक करताना पण बाजूला पाण्याचा बाउल घेऊन बसते. कधीही मी घाणेरड्या हाताने काम करत नाही, मी हायजिनिकच देते. तर खूप लोकांचे असे कमेंट्स वगैरे येत असतात, खूप वाईट वाटतं की अरे तुम्हाला मी काय दाखवते त्याच्यावर लक्ष द्या ना तुम्ही. मी मला काही माझ्या अंगठ्या दाखवायची हौस नाही आहे, माझ्या हातात कायम असतात. मी खूप लहान वयाची असल्यापासून मला अंगठ्यांचा शौक आहे. देवाने दहा बोटं दिलेत पण नाही ना दहा बोटात घालतायत, मी सहा बोटांमध्ये घालते अंगठ्या आणि त्या कायम असतात. तरी पीठ खूप मळायचं असलं की मी उजव्या हातातल्या अंगठ्या काढून ठेवते, असं नाही की मी काढत नाही. एखाद्या वेळेला कधीतरी राहून जातं किंवा इथे तिथे पडण्यापेक्षा मग मी अडकवते असं होतं, पण पीठ मळताना मी त्या काढलेल्या असतात प्रॉपरली अंगठ्या. तर असं म्हणजे एक एक मला असं वाटतं की मी जे तुम्हाला दाखवते त्याच्यावर तुम्ही कॉन्सन्ट्रेट करा. उगाच अंगठ्या, नख, नेलपेंट ह्याच्याकडे बघण्यापेक्षा तुम्हाला जे प्रॉडक्ट दाखवते ते बघा, असं माझं म्हणणं आहे. तर चला मग मी आज तुम्हाला दाखवते की आपल्याला पीठ कसं बनवायचं, त्यासाठी कोणता तांदूळ मी वापरते. भले त्या तांदळाने ना कलर छान नको येऊ दे, पण तुम्ही विश्वास ठेवा की मोदक अप्रतिम बनतात, मोदकाची टेस्ट अप्रतिम बनते. तर मी तुम्हाला दाखवते. तर इथे मी घेतला आहे रेशनचा दोन पेले तांदूळ, म्हणजे किलोमध्ये जर हिशोब कराल तर अर्धा किलो रेशनचा तांदूळ किंवा कुठचाही साधा तांदूळ घेऊ शकता. त्यानंतर पाव किलो किंवा एक ग्लास आंबेमोहर आणि एक ग्लास इंद्रायणी, म्हणजेच पाव किलो इंद्रायणी. असं टोटल आपण हे एक किलो तांदळाचं मेजरमेंट केलेलं आहे. माझा हा ग्लास पाव किलोचा आहे. तर हे सर्व आता आपण व्यवस्थितपणे स्वच्छ धुवून घेणार आहोत.
छान अगदी चोळून चोळून धुवायचं आहे. आणि दळायला देताना थोडेसे आपण साबुदाणे घालायचे, एक ते दोन चमचे. तेही धुवून घेतले तर चालतात खरं, पण मी ते नाही धुतलेत ह्या वेळेला. मी पिठाबरोबर म्हणजे आपल्या तांदळाबरोबर दळायला देणार असेच. इथे आपण तांदूळ आता हे धुवून घेतलेत स्वच्छ, हे छान निथळून घ्यायचे. आणि हे निथळून होईपर्यंत आपण आता पुढे आपल्याला काय काय अजून लागतं ते मी दाखवणार आहे व्हिडिओजमध्ये. हे कमीत कमी हे पंधरा वीस मिनटं अर्धा तासपर्यंत तरी आपण हे निथळायला ठेवायचे. तर आता आलं नारळ. नारळ आपण कशात खवणतो? साधारण आता बघा एक दोन नारळ असतील तर आपण विळीवर करू शकतो, पण लिटरली मला आठवड्याला चाळीस ते पन्नास नारळ लागतात. मग आम्ही आम्ही म्हणजे माझे मिस्टर किंवा माझा भाचा ते खवणून देतो. तर ते आम्ही कसे खवणतो, तर ही आपली एक ओरिएंट कंपनीचं मशीन आहे. हे रगडा पण आहे याच्यामध्ये. हे जर तुम्ही वापरलं तर तुम्ही इडली वगैरेचं बॅटर करू शकता. पण मी अजून ते खरं सांगते वापरलंच नाही आहे, कारण की आमच्या मोदकाचं हे जेव्हा संपेल तेव्हा मग त्याच्यात आम्ही उद्योग करणार, तर ते काही होत नाही. याला इथे अशी ब्लेड आहे, ह्या ब्लेडला कवर आहे, तर हे इथे असं लावून असं अगदी फार हळू फिरतं आणि त्याच्यावर नारळाची कवड जी असते ती पकडून ठेवायची, ते नारळाचा किस असा पडतो. आणि हे फार फास्ट नसतं, अगदी हळू चालतं. फास्ट केलं तर आपल्या हाताला वगैरे इजा होऊ शकतं. तसं हे फार सेफ आहे. आणि ह्याला हे मशीन मी चार वर्षापूर्वी घेतलेलं. त्यावेळेस मला साधारण हे मी कॅश घेतलं होतं म्हणून मला पाच हजाराला हे मिळालं होतं. खरं सांगायचं तर मी हे खूप घाबरत घाबरत घेतलं होतं की हे एवढं मोठं मशीन ठेवायचं कुठे, माझे मिस्टर काय बोलतील ह्या भीतीने मला आधी टेन्शन आलेलं. पण ह्याचे पैसे मी ज्या वर्षी घेतले त्या वर्षी वसूल झाले. आता ही ब्लेड खरं तर बदलायची वेळ आली आहे, कारण खूप नारळ म्हणजे आम्ही जवळजवळ हजार दीड हजार नारळ तर ह्याच्यावर आत्तापर्यंत खवणून झाले असतील, जास्तच पण कमी नाही.
कारण मागच्या वर्षीच अडीच हजार मोदक केले तेव्हाच आहे ऑलमोस्ट तीनशे साडेतीनशे नारळ लागले होते. दरवर्षी दो दीडशे दोनशे नारळ गणपतीत लागतात आणि आठवड्याला चाळीस पन्नास नारळ लागतात. जर तुम्ही हिशोब केला तर एक दीड हजार पार केव्हाच झालेला आहे, आपले पैसे वसूल झालेले आहे. आता ही ब्लेड कुठेही आपल्याला ॲमेझॉनवर वगैरे अवेलेबल आहे, तर ती आपण मागवू शकतो. एक पाच सहाशे रुपयाला मिळते, किंवा जर आपण ज्या शॉपमधनं हे घेतलं आहे तिकडेही सांगितलं तर तेही आणून देतात. तर आम्ही ती ऑर्डर केलेली आहे, बघू आता कधी येईल ती. तर असा हा माझा मिक्सर ग्राइंडर आहे ज्याच्यात मी खोबरं खवणते, रगडा म्हणतात त्याला, रगडा. तर हा खूप उपयोगी आहे. ही झाली आपली पहिली वस्तू. हा आहे आपला पुरी मेकर. तर ह्या पुरी मेकर मी ॲमेझॉनवर ना साडेसहाशे रुपयाला घेतला होता. खूप कामाची वस्तू आहे. त्याला प्लास्टिक लावायचं किंवा आपल्या ज्या तेलाच्या बॅग्स वगैरे येतात त्या पण तुम्ही ठेवू शकता, पण ते खूप मेहनतीचं आहे. मी ते म्हणतात ना करत करत एक एक शिकत गेली. आता मी सगळ्यातनं प्लास्टिक घालते याला दोन्हीला, मग ते काम फास्ट होतं. तर हा तुम्हाला सहाशे साडेसहाशेला मिळेल. हा दीप कंपनीचा आहे, पण कुठल्याही साईटवर हा अवेलेबल आहे. मी तुम्हाला लिंक टाकेनच याची. तर नेक्स्ट स्टेप आली आपली मोदक वाफवायची. तर खूप जणांचा प्रश्न की तुम्ही मोदक कशात वाफवता आणि ते किती वेळ वाफवायचे, हे ते बरेच प्रश्न असतात. तर आता माझ्याकडे ही तीन भांडी आहे. हे भांडं मला माझ्या भावजाईने बड्डेला गिफ्ट केलं होतं, पन्नासाव्या बड्डेला. ते इतकं छान भांडं निघालं तर मी तिला म्हटलं काय तू एव-, एवढूसं भांडं दिलं, उपयोगी तर खूप आहे, पण जर मोठं असतं तर मला अजून छान उपयोग झाला असता. तर लगेच तिने भाऊबीजेला मला मोठं भांडं दिलं. तर ह्या भांड्यामध्ये ऑलमोस्ट, अ, छोटे साईज असेल म्हणजे मीडियम साईज असेल तर दहा ते अकरा मोदक बसतात ॲट ए टाइम. अशी ही तीन भांडी आहेत. तर माझे नऊ मोदक बसतात, कारण माझे मोदक बऱ्यापैकी मोठे असतात. तर नऊ नऊ अठरा आणि सत्तावीस, तर सत्तावीस मोदक ॲट ए टाइम होतात. जर तुमचे मीडियम साईज असतील तर तीस किंवा तीस बत्तीस मोदक बसायला हरकत नाही. तर याच्यात माझे सत्तावीस मोदक होतात. तसेच याच्यामध्ये खरं तर वीसचा आकडा आहे, पण माझे अठरा मोदक एका वेळेला यात बसतात. तसे चोपन्न मोदक यात आणि सत्तावीस मोदक यात, असे मी एका वेळेला किती झाले चोपन्न आणि सत्तावीस, सात आठ नऊ दहा, हे घेऊ नको सा, चला एक पाच एक सहा सात आठ,
Blooper blooper blooper.
किती झाले सात चार बारा, चला एक पाच सहा सात आठ, साधारण एक्क्याऐंशी ब्याऐंशी मोदक ह्याच्यात होतात. तर यामध्ये सत्तावीस आणि यामध्ये चोपन्न असे टोटल एक्क्याऐंशी मोदक आपले एका वेळेला उकडून होतात. आणि जर तुम्हाला वाटत असेल तर तुम्ही पंच्याऐंशी पण करू शकता. त्यामुळे मला मोदक उकडायला जास्त वेळ लागत नाही. आणि हे भांडं आपलं यावर पण चालतं, कुकिंग काय म्हणतात Induction, तर इंडक्शनवर पण चालतं.
Induction.
तर यामध्ये कसं आहे, आता हे हे मी त्याच्यात एक प्लेट आहे, तर मी या इडलीच्या याच्यात ठेवत नाही, पण ठेवू शकतो. एका वेळेला यात पण आपल्याला सात मोदक बसतात आणि ही प्लेट जर वर ठेवली तर आपले मोदक तुटणार, म्हणून मग सातच होतात. तर हे फार गरजे उपयोगी नाही आहे खरं तर, पण घाईच्या वेळेला सात तर सात हेही कामाला येतं. अशी माझ्याकडे ही तीन भांडी आहेत मोदकाची. आणि मला लवकरच छान तांब्याचं मस्तपैकी मोदक पात्र कोण गिफ्ट करेल <laughs> माहीत नाही, येईल तेव्हा येईल गिफ्ट, पण मला घेता आलं तर मी नक्की घेणार आहे. माझी फार इच्छा आहे की ते तांब्याचं मोठं मोदक पात्र घ्यावं, अशी माझी खूप इच्छा आहे. बघूया देवाच्या मनात कधी येईल आणि मला देव पाठवून देईल. ही भांडी आपल्याला कुठल्याही भांडीवाल्याकडे इझिली अवेलेबल होतात. आपण त्यांना मोमोज स्टीमर सांगायचं, मोदकचे मे बी कळणार नाही, मोमोज यात स्टीम केले जातात, तर मोमोज स्टीमर सांगा किंवा ऑनलाईनही मिळतात. मी दोन तीन साईटवर मी हे बघितलेलं आहे, फ्लिपकार्टवर, मीशोवर आहेत. तर गूळ मी तुम्हाला नेहमी सांगते की काजलचा गूळ वापरा. काजलचा गूळ खरंच छान आहे आणि हा सगळीकडे मला वाटतं अवेलेबल असतो, त्यामुळे मी तुम्हाला सांगितलं की काजल गूळ वापरा. आज काय झालं की आमचा एक दादा आहे, तो मुरबाडला गेला होता आणि मुरबाडला एक हॉटेल आहे, तिकडनं मी लास्ट इयर दहा बारा किलो गूळ आणला होता आणि तो खूप छान होता.
म्हणून मी म्हटलं एक ट्राय घेऊया आपण, करूया, त्यांना सांगूया की तिथे तोच गूळ असेल तर पाठवून द्या एक दहा किलो. तर तो जो गूळ होता तो मला मिळाला नाही. तो म्हणाला ताई ह्यावर्षी नवीन गूळ आला आणि खूप छान आहे, तुम्ही घेऊन बघा. तर मी अगदी डोळे झाकून दहा किलो घेतलाय. म्हटलं बघूया तर कसा आहे. पण तुम्ही बघाल तर त्याचा रंग इतका सुंदर आहे, इतका छान चिरला गेला. मला मी तुम्हाला नेहमी दाखवते की मायक्रोवेव्हमध्ये तीस सेकंद गरम करा वगैरे, हा बिलकुल गरम करावा लागला नाही, मस्त पटापट कट झाला. दुसरी गोष्ट, मी त्याचा चवही बनवला तर खूप कमी गूळ लागलाय आणि इतका छान चवचा रंग आलाय, बघा तुम्ही बघू शकत असाल. तर असा हा कोणती कंपनी आहे ती मला अजून पाठ नाही, श्री सुदन केमिकल विरहित गूळ, अतिशय छान चवीला आहे. मी पहिले चव घेतली, त्यानंतर मी त्याचा चव बनवला. की माझ्या डोक्यात होतं की जर इन केस नाही आवडला तर आपल्याला एवढ्या ढेपा जास्त होतील त्या रिटर्न करायला. पण खूप छान आहे. मला असं वाटतं की अजून दहा किलो मला मागवावा लागणार आहे, कारण आता ऑर्डर्स बुकिंग चालू झालेल्या आहेत. तर व्ह्युअर्सना सांगणं आहे, ज्यांच्या ऑर्डर्स द्यायच्या असतील पटापट देऊन घ्या. मी पंधरा ऑगस्ट नंतर ऑर्डर स्वीकारणार नाही आहे, कारण कसं आहे माझी खूप घाई होते आणि स्टोरेज करायचं वगैरे भयंकर त्रास असतो. त्यामुळे मी पंधरा ऑगस्ट नंतर एकही ऑर्डर स्वीकारणार नाही आहे. आणि आजच माझे जवळजवळ एकशे पन्नास मोदक बुकिंग झालेली आहे. तिकडे आत्ता मी ऑलमोस्ट एटी फाईव्ह लिहिलेले आहेत, बाकीचे माझे अजून लिहायचे राहून गेलेत. जसे फोन येतात मी नोट डाऊन करते. फ्रीजवर माझ्या इथे मी एक बोर्ड ठेवलेला आहे आणि त्याच्यावर मी सगळे नोट डाऊन करत असते, प्रत्येकाचं टायमिंग आणि त्यांची क्वांटिटी आणि कोणते मोदक. तर मे बी ह्यावेळेला नारळ महाग झालेत. नारळ पन्नास ते साठ रुपयाला मिळतोय, मोठा नारळ चांगला, जो मागच्या वर्षी बावीस रुपयाला मिळत होता. त्यामुळे ह्या वर्षी मोदकाचा भाव वाढवलेला आहे. खूप जणांचा प्रश्न आहे की मोदक किती रुपयाला विकताय, तर मी मागच्या वर्षी जो मोदक तीस रुपयाला विकत होती तो मी यावर्षी चाळीस रुपयाला विकते, कारण पर्यायच नाही आहे. तुम्ही जर बघितलं असेल की मोदकामध्ये चव अगदी भरलेला असतो व्यवस्थित, आणि एका नारळामध्ये जेमतेम दहा ते बारा मोदक होतात. पण मेहनत आहे, गूळ आहे, आपली खसखस आहे, तूप आहे, पीठ आहे, सर्वच मेहनत आहे. तर ती थोडं तरी आम्हाला त्याचा फायदा झाला पाहिजे. पुन्हा मी ते मेहनत करून फ्रोझन करून ठेवते, त्यांना उलट सुलट करा, खूप काम असतं मला, भरपूर काम असतं. दोन दिवस झाले मला ताप येतोय, तरी पण मी आज इथे व्हिडिओ करायला उभे राहिली आहे. माझ्यात खरं तर ताकद नाही आहे, कारण की मला आता ताट उभं राहिलं पाहिजे तेव्हा कुठे जाऊन माझे मोदक होतील. आणि मेन म्हणजे माझ्या मिस्टरांची, माझ्या भावंडांची, भावंडांची म्हणजे भाचा किंवा मुलं यांची खूप मदत असते. ऑर्डर पोचवायला जाणं किंवा नारळ खवळून दे, कुठे काय ना काय भरपूर मदत करतात सगळेजण. ते एकटीने शक्य नाही आहे, पण आमचे तरी दोन अडीच हजार मोदक गणपतीमध्ये होतातच कसेही करून. तर म्हणजे दहा दिवसामध्ये, पण पहिल्या दिवशी मोस्टली चार पाचशे मोदक पहिल्या दिवशी लागतात आणि दुसऱ्या दिवसापासून पण चालूच असतात. असे एक ते दहा दिवस कंटिन्यूस माझे मोदक असतात. तर आता तुम्हाला मी सर्व वस्तू दाखवल्या की आता काय काय लागतं वगैरे. आता आपण तांदूळ धुवून निथळत घातले होते, ते मी कसे वाळवायचे ते मी दाखवते. तर आता इथे आपले तांदूळ छान वाळलेले आहेत, म्हणजे पाणी निथळलेलं आहे, थोडे ड्राय असे झालेले दिसतात आपल्याला. तर हे व्यवस्थित पातळ लेअर लावून घ्यायचं आहे. मी एक जाड चादर याच्या खाली अंथरले आणि वरती एक पातळ मऊसर कॉटनचं कापड आहे. आता मी याच्यावर असा हा पातळ लेअर करून घेणार आहे. दर दोन तासांनी येऊन ते आपण हलवायचे, असे व्यवस्थित करून घ्यायचे सारखे खालीवर खालीवर. असे दोन ते तीन दिवस हे वाळायला लागतात. आणि दळायला देताना हवं तर आपण ह्याच्यात साबुदाणे घालू शकतो, जेणेकरून थोडा पांढरा रंग येतो मोदकांना आणि चिकटपणा पण येतो. हे फॅनखालीच कम्प्लिटली वाळवायचे, उन्हात वाळवायचे नाही. असे इथे आपले हे मस्त पसरवून झालेले आहेत. तुम्ही बघाल तर माझ्याकडे ही मस्त मी जाळी एक छानच उपयोगी मिळाली मला. अगदी बिर्याणीची ऑर्डर वगैरे असली की इतकी सुंदर ती कामाला येते राईस काढून ठेवायला. त्याची लिंक मी नक्की देते. तर तुम्हाला कसा वाटलाय आजचा व्हिडिओ सांगायला विसरू नका. लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा, जेणेकरून ही माहिती सगळ्यांना मिळेल.